नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय जाणून घेण्यापूर्वी आज बलिप्रतिपदा पाडव्याच्या तुम्हाला सगळ्यांना आणि या दीपावलीच्या शुभेच्छा देताना आजचा व्हिडिओचा विषय लाल कांद्यामध्ये कांद्याची मान जाड करताना करप्या रोगाचा प्रादुर्भाव येऊ द्यायचा नाही, त्या संदर्भात काय उपाययोजना करायच्या त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा. आपण एक साधारणतः पंचवीस ते तीस दिवस दिवसापूर्वी लाल कांद्याची लागवड केलेल्या प्लॉटमध्ये उभे आहोत. इथं मान धरायला सुरुवात केलेली आहे. ही मान जाड झाली पाहिजे आणि याच्यानंतर खताचा पहिला डोस आपण काय दिला पाहिजे आणि एक दोन फवारण्या आपण काय केल्या पाहिजे त्या शेवटपर्यंत त्याच्यासाठी व्हिडिओ बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अ, कैलास राधू कासार, मुक्काम मालसाने, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
आपली ही साधारणतः एक महिन्यापूर्वी लागवड केली.
हो, अठ्ठावीस एकोणतीस दिवस झाले आता.
लागवड केलं तेव्हा दहा बारा दिवस तर पाऊस होता मोठा.
हो, म्हणजे लावायच्या आधी पण एक दोन दिवस पाऊस होता, म्हणजे वाफे पण तुंबलेले होते आणि त्याच्यात आम्ही लागवड केली होती. नंतर पण अ, पाऊस होते समजा.
तुम्हाला डॉक्टर किसानचे वेळापत्रक घेतल्यानंतर जो मर रोगाचा प्रादुर्भाव येतो, अति पाऊस,
नाही, मररोग हं, मररोग तर काही कुठं दिसत नाही. एका म्हणजे एका अर्ध्या समजा हे होणारच आहे, पण पावसाच्या मानानं काहीच त्यामुळे काहीच मर मरण झाले नाही झाले नाही त्या हिशोबाने.
अजून आपण खताचा डोस दिलेला नाही. अजून दहा बारा दिवसांनी आपण पहिला खताचा डोस देणार आहे.
नाही, अजून नाही. हो.
पण सध्या जी परिस्थिती आहे, करपा येणं, सकाळचं दव धुका असणं, त्यामध्ये करपा असेल, त्याचप्रमाणे गाभ्यामध्ये मावा येतो आणि मग त्यामुळं मान जाड होत नाही. त्यासाठी आपण कोणत्या दोन ते तीन फवारण्या केल्या पाहिजे आणि चाळीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान कोणता खताचा डोस दिला पाहिजे. लाल कांदा हा नव्वद दिवसात आपल्याला हार्वेस्टिंगला आणायचा आहे, चांगला दर्जाचा माल बनवायचा आहे. त्यासाठी जे कांदे पंचवीस तीस दिवसाचे असतील तिथं तुम्ही आता सध्या जर फ्लड पाणी दिलं नसेल तर पाणी देऊन घ्या आणि त्यानंतर तुम्हाला फवारणी करायची. त्या ठिकाणी दोनशे लिटर पाण्याला मेरिऑन ऐंशी मिली, टचअप पाचशे ग्रॅम, करपा येणार नाही. त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची गोष्ट, मर होणार नाही. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, त्याच्यामध्ये कीटकनाशकचा वापर करत असताना तुम्ही उलाला साठ ग्रॅम घ्या, रोगार दोनशे मिली घ्या, कराटे दोनशे मिली घ्या, कुठलं एक चांगलं कीटकनाशक त्या ठिकाणी त्याच्यामध्ये ॲड करून घ्या. त्यानंतर सहा सात दिवसांनी तुम्हाला साधारणतः चाळीस एक्केचाळीस दिवसाला तुम्हाला खताचा डोस द्यायचा. एकरी पन्नास किलो पॉलीसल्फेट, पन्नास किलो दहा सव्वीस सव्वीस आणि पन्नास किलो चोवीस चोवीस झिरो, दीडशे किलोचा एकरी डोस तुम्हाला देऊन घ्यायचा आहे. शेवटचा आणि पहिला डोस असणार आहे. हा डोस दिल्यानंतर तुमचं जे फ्लड इरिगेशन होईल किंवा ड्रिपच्या माध्यमातून पाणी जाईल, त्यानंतर पाच सहा दिवसांनी तुम्हाला एकरी एकरी पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. त्या पाचशे लिटर पाण्यामधून पाच लिटर फोर स्ट्रोकची गच्च फवारणी जर केली तर मान जाड होणार, खाली कांदा फुगायला सुरुवात होणार. त्यानंतर पासष्ट ते पंच्याऐंशी दिवसात कोणत्या तीन फवारण्या करायच्या कांदा फुगवणीसाठी, त्याचा वेगळा व्हिडिओ गेल्या वर्षी दिला होता, यावर्षी पण मी देईल. नीट लक्षात घ्या, तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी वीस पंचवीस दिवसाला पाणी देऊन घ्या. तिथं मर रोगाचा प्रादुर्भाव असेल, मावा असेल, तिथं पहिली फवारणी दोनशे लिटरला मेरिऑन ऐंशी मिली, टचअप पाचशे ग्रॅम, कराटे दोनशे मिली किंवा प्रोक्लेम शंभर ग्रॅम किंवा उलाला साठ ग्रॅम. या फवारणीनंतर चार पाच दिवस जाऊ द्या. चार पाच दिवसानंतर तुम्हाला पानं हिरवीगार पाहिजे, पात पात जी आहे ती हिरवीगार पाहिजे, कुठेही पिवळेपणा नको, कुठं टाका पडायला नको, धव धुक्यामध्ये करपा यायला नको. त्यासाठी प्लॅटिनम पाचशे मिली आणि रिडोमिल गोल्ड पाचशे ग्रॅम हे दोनशे लिटरला एक. आणि त्याच्यात परत एकदा तुम्ही रोगार, कराटे, प्रोक्लेम किंवा तुमचं म्हणजे बरेचसे वेगवेगळे साधे साधे कीटकनाशक आहे, कुठलंही कीटकनाशक त्यामध्ये वापरू शकतात. आणि त्यानंतर खताचा डोस देऊन तुम्हाला पाच सहा दिवसाने एकरी पाच लिटर फोर स्ट्रोकची गच्च फवारणी करणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. आणि त्यानंतर शेवटच्या तीन फवारण्या फुगवणीसाठी, चकाकीसाठी, वजनासाठी, त्यामध्ये एक बुरशीनाशक असेल किंवा बायोस्टिम्युलंट असेल, त्याचा कसा वापर करायचा तो व्हिडिओ पुढच्या काही दिवसात मी देईलच. परत एकदा तुमच्याकडे येतो. डॉक्टर किसानला तुम्ही किती दिवसापासून ओळखता?
अं, तीन वर्ष झाले. आपलं द्राक्ष बाग पण कन्सल्टिंग केले आपल्याकडे, प्लॉट रजिस्टर आहे आपले, आणि टोमॅटो आणि कांदे पण आहे आपले तीन वर्षापासून.
यावर्षी एवढ्या प्रतिकूल परिस्थितीत द्राक्षामध्ये काय अनुभव आला?
द्राक्ष म्हणजे आता असं आहे का आपल्यावर प्लॉटला म्हणजे मालच निघाले नाही बहुतेक यांचे, पण आपला माल पण चांगला आहे. दरवर्षी एवढा माल पण आला आहे यावर्षी, आणि हाय तो माल एकदम हाय तसा आहे, एकदम व्यवस्थित आहे बस. आणि सोना आता असं की यावर्षी आम्ही उलट मग गड कमी केले, म्हणजे काडी जे चार चार पाच पाच जे होते त्यात आम्ही तीन ठेवले, बाकीचे काढून टाकले.
सोनाकाचे काय परिस्थिती? गड कमी केले.
मग एकदम फुल माल आहे, म्हणजे दीडशे शंभर दीडशे रुपये गड आहे, काही काही झाडावर नाही असं इतकं म्हणजे माल आलाय त्याला पण.
सोनाकाची आपण क्वालिटी आणि मोठा बंच कसा बनवू तो आपला साधारणतः चाळीस पंचेचाळीस दिवसाला तुमच्या प्लॉटमध्ये मी व्हिडिओ घेणारच आहे. शेतकरी बांधवांनो, आजचा हा व्हिडिओ बघत असताना लाल कांद्यामध्ये कमीत कमी खर्चात कमी फवारण्या आणि खताचा एकच डोस देऊन चांगला हार्वेस्टिंग करण्यासाठी आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.